तर आज आहे 25 जुलै. बाहेर पाऊस बघू शकता, भरपूर पाऊस पडतो आहे. तर हे असा हा पाऊस पाहून ना असं वाटतं की 26 जुलैची पटकन आठवण येते ना. आणि नेमकं उद्या 26 जुलैच आहे. थोडीशी धडकी भरले, कारण त्यावेळी इथे भरपूर आमच्या एरियामध्ये पाणी भरलेलं, अक्षरशः रूम बुडालेले खाली. तर डिश TV आहे, त्याच्यामुळे नेटवर्क गेलेलं आहे. आणि ते वॉशिंग मशीन लावलेली आहे. तर चला, नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज लेट उठलेली मी, कारण अर्णवच्या स्कूलमधून मेसेज आला आहे की त्यांना हाय अलर्ट आहे आज. हो प्यायला, हा थांब 2 मिनटं देते. तर सुट्टी डिक्लेअर केलेली आहे. तर मी म्हटलं अमोलला आज चहा वगैरे दिला आणि तशीच परत झोपून घेतलं. तर देवपूजा झालेली आहे माझी, हे पाहू शकता. डिश TV आहे, त्याच्यामुळे नेटवर्क गेलेलं आहे. आता वाजलेले आहेत 11 वाजलेले आहेत. बाहेर पाऊस चालू आहे अजून. आता मी ना मुलांना काहीतरी खायला बनवते आणि मग भेटते तुम्हाला. तर मशीन होत आले. आता हे कपडे किती वाळलेत ना ते बघते, कारण बाहेर मला नाही वाटत वाळलेत कपडे. बाहेर ना मी चादरी बाहेर घातलेल्या, हा बघा. आणि ऑलरेडी आता पण 2 चादरी आहेत. आता कुठे वाळत घालायचा मोठा प्रश्न आहे. तर प्लास्टिक टाकल्यानंतर ना गळायचं पूर्ण बंद झालंय, पूर्ण बंद झालेलं आहे. तर आता मी जेवणासाठी ना ही डाळ करते. हे मिक्स डाळी आहे सगळ्या प्रकारच्या, उडीद डाळपासून सालीची डाळ, सगळं मिक्स त्याची डाळ बनवते. आणि भात. आज शाळेला सुट्टी आहे, त्याच्यामुळे आज काय बनवूचा विचार नाही केला चपाती वगैरे, पटकन भात डाळ बनवून घेते. अर्णव इथे अभ्यास करतोय.
पाऊस चालू आहे बारीक बारीक. सुकलेले कपडे काढलेले आहेत. आता हे ओले कपडे इथे लावून ठेवणार. तर अन्वीसाठी ना हे बुक्स आणलेत, नर्सरी राईम्स, ह्याच्यामध्ये पोएम आहेत आणि ABCDसाठी हे आणले. आणि हे I think हा नंबर 1 2 3 हे असे नंबर आहेत. हे बघा, 4 ॲपल रेड शर्ट, हे नंबर ABCD. आणि हे ॲनिमल्स आहे, डोमेस्टिक अँड ॲक्वॅटिक. हे असे 4 बुक्स आणलेले आहेत तिला. हो देते देते देते. रोज संध्याकाळचं ना थोडंसं रीड करून घेण्यासाठी आणलेलं आहे, कारण पुढच्या वर्षी तिला शाळेत टाकायचं आहे आम्हाला. ते या मॅडम घेऊन बसलेत. अजून वहिनी आल्या नाही आहेत. 1:15 झालेला आहे. स्कूल इथून लांब असल्यामुळे ना पाऊण तास, अर्धा तास, पाऊण तास जातोच चालत यायला, कारण आणि मार्केटमधून आहे ना, तर येता येता काय ना काय भाजी बिजी खरेदी करून येता येतं. त्याच्यामुळे बाहेर भाजीला जायची परत गरज लागत नाही. शाळेतून येता येता किंवा जाता जाता आम्ही भाज्या घेऊ शकतो असं. तर चला अजून जेवायचं आहे. ह्या मॅडम घरी गेल्याशिवाय आम्ही जेवू शकत नाही, कारण हिला सांभाळता सांभाळता नाकी नऊ येतात, तर हिला कुठे घेऊन जेवणार म्हणून. कुठे चालली तू?
रीतीची शाळा ना सकाळची आहे, त्याच्यामुळे सकाळी एवढा पाऊस नव्हता ना, म्हणून सुट्टी डिक्लेअर केली नव्हती.
ए ओरडू नको, डॉली झोपले ना.
पण काल जसं पाणी भरलं ना, त्यामुळे आज अर्णवला पटकन सुट्टी डिक्लेअर केली.
डॉली झोपली अनु. ओ रे हा बोला.
अन्वी इथे तिच्या डॉलीला जोजो करत होती आणि तेवढ्यात मला वाटतं दीदी आली, जी विंडोमधून चावी मागत होती.
नाही ग, आपल्या बुलेट नाही घेऊन गेलाय मा काका, कारण पाऊस खूप आहे ना. जो जो रे बाळा बा, जो जो करते डॉलीला. काय पाऊस आहे काय? ट्रेन कशा आहेत? पाणी बिणी नाही ना कुठे? हा हो हो, बदलापूरला पाऊस भरपूर आहे, भरपूरच आहे, दाखवत आहेत न्यूजला सारखं पाणी भरलंय जाम. काय? पार्वती बोले शिवशंकर झूले नाथ जी.
मागची खिडकी ना बंद करते कारण पाऊस खूप आहे. आणि ना आमच्या इथे ना मागच्या साईडला साप निघाला, त्याच्यामुळे जरा भीतीच वाटते ओपन हे करायला, म्हणून आता मी खिडकी बंद करते. इथे पोरी खेळत आहेत. दीदी येऊन गेली, फ्रेश होऊन येतील इथे जेवायला. पाणी वाजले 1:30 वाजायला आले. थोड्या वेळाने बाहेर जाऊन बघून येते मी. बंटी सेकंड शिफ्ट होती म्हणून तो जेवून पटकन निघून गेला. वहिनीने रितूला आणल्यावर त्यांना म्हटलं तुमच्याकडे पण जे असेल ते घेऊन या, आपण एकत्रच जेवूया. मोबाईल झोपलो नाही आहे. हे दोन्ही पोरं असतील ना तरी झोपून नाही देत. मी ना आता मस्तपैकी चहा करते, कारण अमोल पण निघाले, पाऊस खूप आहे ना, त्याच्यामुळे आज ऑफिस लवकर सोडलं आहे आणि ट्रेनचा पण काही इश्यू आहे. तर मी म्हटलं मस्त फर्स्ट क्लास आज चहा करते. तर आता वाजले आहेत, अन्वीना समोर काकींकडे गेले. आता वाजले आहेत 4:15. तर ना मस्तपैकी चहा ठेवते. मस्त ना असं छान गारवा आलेला आहे, असं वाटतं कुठेतरी पिकनिक काढावी मस्तपैकी. पण काय 5 तारखेपासून ना मुलांची एक्झाम चालू होत आहेत, त्याच्यामुळे आम्ही गावी जायची जी पिकनिक काढणार होतो ना ती पोस्टपोन केली सध्या. तर बघू एक्झाम झाल्यावर जायचं आहे का कधी ते. तर आता ना अमोलला, मला आणि अर्णवसाठी मी चहा ठेवून घेते. तर चहा पावडर आणि साखर ॲड केले. आता अगदी थोडंसं मी पाणी ॲड करते याच्यामध्ये, का माहीत आहे तर ना मी तुम्हाला बाहेर जाऊन दाखवते की बघा हाय अलर्टचं पाणी कुठपर्यंत आलेलं आहे.
आज पण पाणी आहे. बापरे, पाणी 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 रे
आज दुसरा दिवस आहे, एरियामध्ये पाणी भरलेलं आहे.
पाणी.
काल गाडीचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे गाडी मी दारातच लावून ठेवली, कारण 1-1:30च्या वेळेस भरती असते ना, त्याच वेळी हे सगळं पाणी बाहेर येतं.
तर आता वाजले आहेत बरोबर 6. अमोल 4:30 वाजताच आलेत. लवकर ऑफिस सोडलं त्यांचं, कारण पाताळगंगा नदी आहे ना, तिकडे नदी ओव्हरफ्लो झाली की पाणी सगळं बाहेर येतं. तर मस्त पाऊस आहे बाहेर आणि अर्णव बोलला फ्रँकी तरी बनव मम्मी, नाहीतर पाणीपुरी तरी बनव.
अन्वी काय, अन्वी जाम व्हायरल करते. अन्वी नको.
म्हणून मी मार्केटमध्ये जाऊन पटकन पाणीपुरीचं सामान आणलं.
पाणी भरलेलं आई तिथे? नाही नाही, आपल्याकडे इथे गावी तरी बनवणं तर पाणीपुरी तरी बनव. पाणीपुरीसाठी ना खजूर, चिंच वगैरे सकाळी भिजत घालावे लागतात, वाटाणा वगैरे. तर मला टोटल सगळं आणायचं होतं, म्हणून मी मार्केटला गेली. पाऊस थोडासा कमी होता म्हणून. तर आता ना मी इथे रगडा लावलेला आहे बटाटा, आणि इथे तिखट पाणी करून ठेवलेलं आहे,
नाही, मला ओरडते
आणि हा गोड पाणी इथे, हा गोड पाणी आहे, आणि इथे पुऱ्या आहेत. पुऱ्या अन्वी बघा इथे खाते कशी.
नाही, काय नाही बोलते, काय फ्रीजमध्ये नाही, असंच बोलतोय. लाडू वगैरे पाहिजे तुला?
तृषा,
काय बोलले पप्पा, काय बोलले? पैसे द्या आम्हाला, पैसे द्या बोलले, पैसे 100 तरी.
साईबाबांची सिरियल लागले, आवर्जून मी बघतेच बघते ती. तर चला भेटूया नंतर, बाय.
तर पाणीपुरी डिश तयार आहे, तुम्ही या खायला.
बस तिथं बस.
आणि आता आम्ही खायला बसतो. तर सगळ्यांना अशा डिश भरून दिल्या, जो तो आपापल्या हाताने करून
काय पाहिजे? हाय बघा, बोली ना पुरी पाहिजे.
एवढाच खायचा.
खाऊ शकतो.
एनर्जी. अरे एक वाजेपर्यंत असते रात्रीची ती. हा, अरे कंटाळा म्हणजे एवढा कंटाळा देते ना. तू फोन सहजच केलेलास ना? हा, नंतर करतो, नंतर करतो. हा चल चल, बाय.
तर आमचं जेवण वगैरे झालं, किचन वटा क्लीन झालेला आहे. आता रात्रीचं मशीन नाही लावत, सकाळी लावतो. तर अर्णवचे पप्पा अमोल आहेत ना, अंथरूण टाकून घेत होते. माझा किचन वटा वगैरे साफ झालेला आहे. सिरियल पाहता पाहता कामही झाली पटापट. तर आम्ही एवढ्या लवकर नाही झोपत, पण जरा आराम म्हणून पडून राहतो. तर हा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे पुढची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटेल. Thank you, धन्यवाद, शुभरात्री.